हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण M A R एकशे दोन मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम F Y B A या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. त्या I am P टॉपिक्सला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. उद्याचा पेपर तुम्ही पूर्ण सोडवा, कोरा ठेवू नका. नसेल येत तर मनाच्या भाषेत उत्तरं लिहा, पण मुद्दे नीट वाचून जा, म्हणजे जे तुम्हाला मनाच्या भाषेत त्याचे उत्तरं लिहिण्यासाठी मदत होईल. तर बघा, तर भाषा, सामाजिक अभिसरण आणि मराठी शब्दसंग्रह हा आपला पहिला लेसन आहे. तर भाषेवरती तुम्हाला एक दोन प्रश्न विचारले जातील. हे आहे I am P एक सामाजिक संस्था, एक भाषा ही एक सामाजिक संस्था, किंवा ह्याचे मी स्टार सांगते तुम्हाला, या स्टारवर तुम्हाला याच्यावरच प्रश्न विचारले जातात. ते याच्यानुसार तुम्ही थोडं टॉपिक्स वाचून जा. सुरुवातीची प्रास्ताविक तुम्हाला वाचायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला भाषा त्याचा सारांश वाचायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लवकर लक्षात येईल की तुम्ही लेसनमध्ये काय आहे ते. काही जणांचा अभ्यास झाला नसेल तर एवढ्यात तुम्ही एवढं सर्व करू नाही शकत, म्हणून तुम्हाला मी शॉर्टकट पद्धत सांगितली. नंतर दुसऱ्या लेसनमध्ये राजकीय व्यक्तिमत्व आणि त्यांची भाषा. तर राजकारणाच्या भाषेची वैशिष्ट्ये सांगता येतील का, याच्यावर येऊ शकतो प्रश्न. निपाणी तंबाखूचे गाव, विडी कामगाराची वस्ती, हे तर अगदी सोपं आहे. याच्यावरती तुम्हाला मनाच्या भाषेमध्ये खूप उत्तर व्यवस्थित लिहिता येईल आणि हे तुम्ही वाचल्यावर लगेच तुमच्या लक्षात येईल. याच्यावर पण येऊ शकतो प्रश्न. तिथले स्त्री कामगाराचे जीवन कसे होते त्याच्यावरती हे सर्व वाचून जायचं आहे. मराठी विषय एकदम सोपा आहे, इझिली तुम्ही याच्यावरती उत्तर लिहू शकता. असा हा जो सारांश असतो हा तुम्हाला वाचून जायचा आहे, त्या आधारात तुम्ही लवकर उत्तर लिहू शकता. साने गुरुजी ह्या टॉपिक्सवरती पण प्रश्न येतो, कारण मागील वर्षाच्या प्रश्नांमध्ये आलेला आहे. मराठी भाषेचे व्याकरण आला तर येऊ शकतो प्रश्न, किंवा मराठी लेखन विषयक नियम.
सर्जनशीलता म्हणजे काय, हा जो लेसन आहे एक, सर्जनशीलता अर्थ व स्वरूप, ह्या सर्जनशीलतावरती प्रश्न शंभर टक्के येतोच, त्याच्यामुळे हा वाचून जायचा आहे. किंवा सर्जनशीलतेचे स्वरूप, सर्जनशीलता या शब्दावरती काहीतरी प्रश्न येतोच नक्की. किंवा सर्जनशीलतेचे घटकांगे, कोणताही प्रश्न कशाही पद्धतीने विचारू शकता सर्जनशीलतेवरती. आणखी इकडे आहे भाषेची सर्जनशीलता म्हणजे काय, इकडे सुद्धा येऊ शकतो या टॉपिक्सवर. वैचारिक लेखनाचे स्वरूप, हा पण I am P प्रश्न आहे मोस्ट, याच्यावर येऊ शकतो. हा पण मोस्ट I am P आहे. ललित साहित्य म्हणजे काय, पेपरला आलेला आहे बरेच वेळेस, हा पण करून जायचा आहे. किंवा ललित साहित्याचे विविध प्रकार, लेसन क्रमांक आहे चार. प्रत्येक लेसनवरती एक एक दोन दोन प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये कोणत्याही टॉपिक्सवर प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे सर्व वाचून जायचं आहे पेपरसाठी. हे जे मागचे लेसन आहे याच्यात तुम्ही थोडंफार वाचून जायचं आहे. अशा पद्धतीने सर्व लेसन्सचे तुम्हाला सारांश, प्रस्ताविक आणि स्टार केलेले मुद्द्यांवरती वाचून जायचं आहे आणि पेपर व्यवस्थित पूर्ण लिहायचा आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.